नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. वासिंद येथे खेळ पैठणीचा हा कार्यक्रम झाला उत्साहात साजरा. दिनांक 16 मार्च 2025 रोजी वासिंद येथील हनुमान कॉलनी पूर्वमध्ये स्वामिनी सांस्कृतिक महिला मंडळाच्या वतीने खेळ पैठणीचा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महिला दिनानिमित्त साजरा करण्यात आलेला हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सायंकाळी 5:30 वाजता कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. स्वामिनी मंडळांनी यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करून त्यांचा गौरव केला. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले खेळ पैठणीचा या स्पर्धेचे सूत्रसंचालन शहापूरमधील प्रसिद्ध निवेदक मनोहर मडके सर यांनी केले. त्यांनी महिलांसाठी विविध खेळांचे आयोजन करून कार्यक्रमात रंगत आणली. या स्पर्धेमध्ये असंख्य महिलांनी सहभाग घेतला आणि आनंद लुटला. स्पर्धेमध्ये सौ अपर्णा चौधरी यांनी प्रथम क्रमांक पटकावत पैठणीचा मान मिळवला. तसेच 9 महिलांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. विजेत्या महिलेला स्वामिनी मंडळातर्फे पुष्पगुच्छ व पैठणी प्रदान करून गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सोनल पाटील, मनाली वडके, स्मिता वडके, पूनम म्हसदे, मीनाक्षी म्हसदे, संध्या पांडे, माधुरी काठोळे, संगीता कळसकर व शोभना दळवी या पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाच्या शेवटी अल्प उपहाराचे वाटप करण्यात आले आणि स्वामिनी मंडळाच्या वतीने आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता झाली. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.